सुषमा अंधारेंना आमच्या वतीने विचारणा अशी आहे की मयत डॉक्टर युवतीच्या घरी तिच्या नातेवाईकांच्या सहानुभूतीसाठी त्या गेल्या होत्या का, का पुण्यातच बसून फक्त रणजितसिंह नाईक निंबाळकरांची बदनामी करण्यासाठी खोट्या कागदपत्रांच्या आधारे आणि चुकीच्या व्यक्तींच्या सा-, साथीने त्यांनी प्रेस कॉन्फरन्स अरेंज केलेली आहे. दुसरा मुद्दा त्यांनी घेतला होता तो म्हणजे नंदकुमार ननावरे नावाच्या व्यक्तींनी केलेल्या आत्महत्येबाबत, ज्याच्यामध्ये त्यांनी एक बेताल वक्तव्य केलेलं आहे की त्यांनी रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या त्रासामुळे आत्महत्या केलेली आहे. माझ्याकडे रणजित सिंह नाईक निंबाळकर यांचं फक्त नाव साधर्म्य आहे, परंतु खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर प्रतिज्ञापत्र आहे जे त्यांनी सत्र न्यायालयात दाखल केलेलं आहे. आणि तसंच दुसरं एक प्रतिज्ञापत्र आहे जे त्यांनी फलटणच्या तहसीलदार कचेरीत स्वतः तयार केलेलं आहे आणि सादर केलेले आहे कायदेशीर प्रोसिडिंगमध्ये, की ज्याच्यामध्ये त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं आहे की सदर प्रतिज्ञापत्र माझा भाऊ कैलासवासी नंदकुमार ननावरे व वहिनी स उज्ज्वला ननावरे यांनी एक आठ दोन हजार तेवीस रोजी आत्महत्या केल्याबाबत गुन्हा register number so and so दाखल आहे. त्याच्यामध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकर यांचं नाव घ-, घेतलेलं आहे. तर हे खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर नव्हे तर रणजित निंबाळकर नावाची व्यक्ती आहे आणि असे एकवीस रणजित निंबाळकर आपल्या फलटणमध्ये आहेत. ही बाब सुषमा अंधारे यांना माहीत असून सुद्धा जाणीवपूर्वक त्या विसरलेल्या आहेत असं माझं म्हणणं आहे. तिसरा विषय सुषमा अंधारेंनी मांडला कोणत्याही पुराव्यानुसार विना आणि तथ्यहीन की रणजितसिंह नाईक निंबाळकर यांनी कोट्यवधी रुपये
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
उचलून अनेक बँकांना डुबवलेलं आहे. रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी कोणत्याही बँकेचं कर्ज घेतलेलं नाही हे आम्ही तुम्हाला पुराव्यानिशी साबित करतो. आणि उलट माझा प्रश्न सुषमा अंधारेंना असा आहे की कोणत्या बँकांचं कर्ज रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी थकवलं आणि कोणत्या बँका कोट्यवधी रुपयाला बुडवल्या हे त्यांनी स्पष्ट करावं. दिगंबर आगवणे याला विविध केसेसमध्ये रणजितसिंह नाईक निंबाळकरांनी गुंतवलं असं म्हटलेलं आहे. रणजित दादांनी एकही गुन्हा दिगंबर आगवणेवर दाखल केलेला नाही. माझं स्पष्टपणे आपल्याला सांगणं आहे की रणजित दादांनी एकही गुन्हा कुणाही विरुद्ध पोलीस ठाण्यात दाखल केलेला नाही, ज्याचं सर्टिफिकेट स्वतः उपविभागीय पोलीस अधिकारी फलटण यांनी दिलेलं आहे.
अशा परिस्थितीमध्ये दिगंबर आगवणेवर केसेस कुणी केल्या तर ज्यांना दिगंबर आगवणेंनी किडनॅप केलं, ज्यांच्याकडून खंडण्या वसूल केल्या, ज्यांच्या नावावर खोटी कर्ज केली, ज्यांच्या नावावर खोट्या कंपनी फ्लोट केल्या, अशा अनेक लोकांनी दाखल केलेल्या आहे. ज्यांच्या दहशतीने, दिगंबर आगवणेच्या दहशतीने ज्या लोकांना आज दहशतीखाली जगत होते, ज्या दिगंबर आगवणेवरचा हात निघाल्यानंतर ज्यांनी दाखल केले गुन्हे आणि त्याच्या त्याच कारणाने दिगंबर आगवणे आज रोजीपर्यंत जेलमध्ये आहे. दिगंबर आगवणेवर एम पी I D खाली maharashtra ठेवीदारांच्या हितसंबंधी कायदा त्याखाली, मोक्याखाली आणि ईडी म्हणजे पी एम एल ए खाली गुन्हे दाखल आहेत. ईडीमध्ये त्यांना आता जामीन झालेला आहे, ज्याच्यासाठी आम्ही अपिलाचं सुद्धा झाल्याचं ऐकवत आहे. आमच्या मोक्याचा जामीन अजून प्रलंबित आहे. आणि अशा अनेक खटले दिगंबर आगवणेवर दाखल झाले जे न्यायप्रविष्ट आहेत, ज्याची चर्चा सुषमा अंधारेंनी सार्वजनिकरित्या करण्याचं कोणतंही कारण नव्हतं. सुषमा अंधारेंनी हे जी प्रेस कॉन्फरन्स घेतली ही मयत डॉक्टर भगिनीच्या सहानुभूतीसाठी घेतली, तिला न्याय मिळावासाठी घेतला का दिगंबर आगवण्याची बाजू मांडण्यासाठी घेतली, हे सुज्ञ पत्रकार सांगतीलच.